लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील पांगरी खुर्द आणि पांगरी बुद्रुक येथील श्री संत हरीबाबा यांच्या भव्य यात्रा उत्सवाला मोठ्या दिमाखात सुरुवात झालेली आहे. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर, छाया पांगारकर यांच्या हस्ते पहाटे महापूजा महाआरती संपन्न झाली. दरम्यान एकोणीसशे बासष्ट सालापासून पांगरी येथे हा यात्रा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. रथ, शोभायात्रा, कावडी हे या यात्रेचे विशेष वैशिष्ट्य असते. आज शनिवारी सकाळी नऊ वाजता अभिषेक पूजन पार पडले. त्यानंतर कावडीची आणि प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर आज रात्री लोकनाट्याचा सोहळा साजरा केला जाणार आहे. तसेच उद्या रविवारी भव्य जंगी कुस्ती स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी पांगरी बुद्रुकचे माजी सरपंच संपत पगार यांनी या यात्रा सोहळ्याविषयी अधिक माहिती दिलेली आहे.
नाव संपत कारभारी पगार, माजी सरपंच, पांगरी बुद्रुक. इथं श्री संत हरिबाबा हरिबाबांनी इथं एकोणावीस बा एकोणावीसशे बासष्ट साली समाधी, संजीवन समाधी घेतली. त्या वर्षापासून इथं यात्रा असतो, नेहमीचा असतो. इथं शोभेची दारू उडवली जाते, रथ मिरवणूक होते सकाळी आणि सकाळी सहा वाजता इथं महापूजा होते.
छावा संघटनेचे अध्यक्ष माननीय विलासभाऊ पांगारकर व त्यांच्या पत्नी सौ छाया पांगारकर यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली आणि त्यानंतर रथाची मिरवणूक होणार आणि त्यानंतर आज रात्री शोभेची दारू आणि उद्या कुस्त्या आणि तांगे तांग्याची शर्यत या यात्रेला भरवलं जाते. सम आजूबाजूचे जे प्रत्येक गावातील प्रत्येक माणूस बाजूला गेलेला असतो तो या यात्रेनिमित्त पांगरीमध्ये येतो आणि हरिबाबाच्या दर्शनाचा लाभ घेतो. दर्शनाच्या लाभानं लोकांची संकटे दूर होतात, बाबा नवसाला पावतात, इथे अशी ख्याती आहे.
या यात्रा सोहळ्यासाठी नाशिक शहराबरोबरच ग्रामीण भागातून देखील भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. दरम्यान यात्रेच्या प्रथम दिनी पार पडलेल्या सर्व धार्मिक उत्सवाप्रसंगी विलास पांगारकर, जगदीश पांगारकर, संपत पगार, सोपान वारोळे, विठ्ठल पगार, सुधाकर दळवी, प्रतीक पांगारकर, राजू पांगारकर, सोमनाथ नन्नावरे, जीवन पांगारकर त्याचबरोबर पांगरी गावचे सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.